नाही भेटलं.
मित्रांनो बागड आणि पाखऱ्या विजय झाल्या. विजय झाल्याच्या नंतर बघा सगळी जण फोटो वगैरे काढतात. इकडं नियोजन करते पंकज संकेत धरमदा पण आहे. पंकज पंकज शेठचं भाई या वर्षी लग्न करायचं आहे.
अजून नाही टाइम आहे लग्नाला.
बघ इकडे बघ. वडवली गावचा हनुमान देखील आलेला आहे. अरे भाई कडक एक नंबर.
आणि गाड्या सुटलेल्या बघा. आणि आता रे शर्यतीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद.
जिंकले शर्यत आता जयेश दादा. चालेल आमने घेता ना. आपला कालू ड्रायव्हर पण आले आणि जयदादा सोबत नेहमी गंभीर आणि विजय नाना पण आहे. कडक आनंद गगनात मावेना बघा किती सारी पन्नास पन्नास ब्रँडचे फॅन्स आलेले आहेत. सगळी जण लाईनीमध्ये फोटो करतात. मस्त. इकडे आपला नवीन ब्लॉगर भाई, नाव का तुझा?
साहिल लोखंडे पन्नास पन्नास.
आणि भाई चॅनेलचं नाव?
साहिल लोखंडे पन्नास पन्नास.
ओके, साई लोखंडे पन्नास पन्नास. भाईचे चॅनेल जाऊन सबस्क्राईब करा, सगळं अपडेट असेल आणि सगळं ब्लॉग वगैरे वाचतं मस्त टॉप्स एकदम. बघा जयचा सोबत सगळी जण चकड्यावर चढून फोटो करतात. बागड आणि पाखऱ्या. आम्हाला तर वाटतं पाखऱ्याचा मुंबईमध्ये उतरल्या उतरला पहिलाच गुलाल. बघा हनुमानचा किती प्रेम आहे बिचाऱ्याचा. भाई नेहमी जयदादाच्या सोबत असतात, त्यांच्या नंदीच्या सोबत असतात. आज गुलाल घेतले हनुमान भाई तुला बरं. अरे भाई नाद नाही तुझा, नाद नाही. <laughs> धरमदा पण आपला नेहमी सोबत. धरमदा मी काय म्हणता, पहिला गुलाल कसा वाटतं?
एकदम मजा,
हा का? आणि बैल कसा पळाला?
एकदम मस्त, चांगला.
ओके. आणि पहिला कोण होता आपल्याला यो?
बागड.
पहिरा वगैरे कसं झुलून आलं काय?
दादाचे मित्र आहेत ते, घरचे सांभाळतात आमचे.
असं असं. आणि आणि मी काय म्हणतो इकडे बघ ना दादा. <laughs> दादा मग आपण कॅमेरे समोर ये ना म्हणून गपचूप विचारता. आणि गाडी एकदम मस्त पळाली, कडक पळाली.
हाऊस शिवमदा, कशी पळाली गाडी सांग ना.
पाखऱ्या वन साइड पालाला एकदम.
वन साईड ना. मला तर वाटतं मुंबईमध्ये आता उतरल्या उतरल्या पहिलीच अं, असेल ना बिनजोड.
हो हो
कसा असतो स्पीड?
एकदम भारी स्पीड होता पाखऱ्याचा, आवडला स्पीड, जबरदस्त स्पीड होता.
आवडला का? अं, मग आज आज कशा प्रकारे जल्लोष असेल आपल्या घरी?
आज फुल जल्लोष असेल या गोठ्यावरती, फुल जल्लोष आज.
हा, आणि आता अड्ड्यामध्ये मला तर वाटतं आपल्या जागेवरती गेल्याच्या नंतर एक वेगळाच आनंद बघायला भेटेल.
हो
तुझ्या चेहऱ्यावरती तो आनंद आतापासूनच दिसायला लागलाय.
हो, आनंद तर खूप आहे एकदम, मनाची इच्छाच पूर्ण झाली आज.
<laughs> शंभर टक्के.